हाय, आता आमचे अंशू पण जाणार आहे, स्कूलमध्ये जाणार आहे जून महिन्यापासून ना, हा ना अंशू? हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आता छान अशी मस्त सकाळची सुरुवात कडक कडक कॉफीने झालेली आहे. तर आंघोळ झाली माझी आणि केसे ना धुतले मी. तर 2 दिवस केसांना खूप जास्त तेल लावलं होतं ना, केस मस्त बांधून ठेवले वरती आणि आज आहे ना केस धुतले. आणि ही नेव्ही ब्लू कलरची न्यू साडी माझी जी मी डेली यूजसाठी घेतलेली आहे ना, तर ती वेअर केलेली आहे. बऱ्याच ताईंना माझी ही साडी ना खूप आवडली आहे. हिच्या जोडीला अजून एक घेतलेली आहे ना, तिचं वरचं म्हणजे तिच्या त्या साडीवरचं अजून आहे ना ब्लाऊज झालेलं नव्हतं, तर मग ती नंतर कधीतरी एक वेळेस मी घालून दाखवेल, ती पण खूप छान आहे. चला आता मस्तपैकी कॉफी घेते आणि आज आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आता इथून पुढे मी काय करणार काय नाही सर्व काही तुम्हाला शेअर करणारच आहे, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. आणि कालचा व्हिडिओ आहे ना मला अजून एडिट करायचा आहे, त्यामुळे थोडा उशीर लागेल मला, तर मी व्हिडिओ एडिट करते आणि नंतर पुन्हा तुमच्याशी बोलते. आता दुपार झालेली आहे, पाऊण वाजत आलेला आहे घड्याळामध्ये. आत्ता मग अशी मी व्हिडिओ एडिट करून अपलोडला लावला, आला असेल तुम्हाला. तर चला स्वयंपाक बनवायचा आहे. घरात फक्त मी एकटीच आहे, राहुल आणि राहुलचे पप्पा गेले मळ्यात, कारण काहीतरी काम होतं त्यामुळे ते दोघेही घरात नाही आहे. तर म्हटलं आता काहीतरी स्वयंपाक बनवावा. तर आता किचनमध्ये जाते. रोजच्याच सारखी सर्व काही साफसफाई झालेली होती, किचन ओटाही क्लीन होता. रात्री काही भांडी घासलेली होती ती पण लावायची बाकी होती आणि सकाळी पूजाचा टिफिन बनवला, तर तिच्या टिफिनची काही भांडी खरकटी होती ती पण घासून ठेवली. सकाळी सकाळी सर्वच ताईंची माझ्यासारखी घाई गडबड असते, कारण सकाळी टिफिन असतो, कोणाला जॉबला जायचं असतं, घराची साफसफाई असते, देवपूजा असते, सर्वच काही गोंधळ असतो. त्यामुळे सकाळचं शूट मी सध्या घेतच नाही. खूप साऱ्या ताई मला रोज छान छान कमेंट्स करत असतात की ताई तुम्ही किती हार्डवर्किंग आहात, रोज एवढं काम करतात तरी पण तुम्ही दमत नाही, थकत नाही, तुमच्यात खूप एनर्जी असते, खूप उत्साही राहतात तुम्ही, तर याचं कारण काय आहे? तर असं काही नाही आहे, मला पण कधी कधी थकल्यासारखं वाटतं, दमल्यासारखं वाटतं, पण आपण एक मशीनप्रमाणे सर्व काही काम करत असतो, तर आपल्या शरीराला पण आरामाची खूप गरज असते. त्यामुळे ना आपण आपल्या स्वतःची सुद्धा काळजी घेतली पाहिजे, तेव्हाच आपण पूर्ण परिवाराची काळजी घेऊ शकतो, त्यांच्यासाठी सर्व काही करू शकतो. त्यामुळे स्वतः फिट राहणं आहे ना खूप गरजेचं आहे. त्यासाठी स्वतःच्या शरीराला आराम देणं पण फार गरजेचं आहे. रात्रीची झोप झाली पाहिजे. त्यामुळे मग मी रात्रीची एडिटिंग बंद केलेली आहे, कारण रात्रीची एडिटिंग करायला घ्यायची ना मी पहिले तर 2-2:30 वाजायची मला झोपायला. त्यामुळे काय झालं होतं, डोळ्याखाली ना थोडं काळं व्हायला लागलेलं होतं.
तर काळी वर्तुळ असतात ना, तसं व्हायला लागलेलं होतं. तर त्यामुळे मी आता रात्रीची एडिटिंग करणं बंद केलेलं आहे. भले सकाळी आंघोळ झाल्यानंतर मी 2 तास मोबाईल घेऊन बसते, एडिटिंग करते, पण रात्रीची मी आता पूर्ण झोप घेते. जेव्हा आपली पूर्ण झोप होते ना, तेव्हा आपल्याला आहे ना खूप छान वाटतं, फ्रेश वाटतं आणि दुसऱ्या दिवशीच्या कामाला आपण आहे ना खूप उत्साही राहतो. रात्रीचं जागरण टाळावं, झोपताना डोकं शांत ठेवून झोपावं, डोक्यामध्ये कोणत्याही प्रकारचे विचार ठेवून झोपू नये, नाहीतर ते डोक्यातच राहतात आणि झोप नीट होत नाही. त्यामुळे सकाळी उठल्यानंतर काय करायचं ते ठरवा. कधी कधी आपण काय करतो, रात्री झोपण्याच्या आधीच विचार करतो की सकाळी लवकर उठायचं आहे, हे करायचं आहे, ते करायचं आहे. त्यामुळे काय होतं, आपली झोप काही व्यवस्थित होत नाही आणि सकाळी ना मग डोकं जरा जड होतं आणि कामाला असा कंटाळा येतो, फ्रेश वाटत नाही. तर असं करायचं नाही. त्याचबरोबर आपण रोजचा आहार कोणता घेतो, कसा घेतो हे सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. आता सध्या प्रत्येक ऋतूनुसार आपण आहारामध्ये बदल करतो. आता उन्हाळा लागला आहे तर उन्हाळ्यामध्ये आपण जास्तीत जास्त पाणी पिलं पाहिजे, सरबत पिलं पाहिजे किंवा मग पाणीयुक्त रसरशीत अशी फळं खाल्ली पाहिजे. फळं नसेल आवडत खायला तर ज्यूस करून प्या. तर आपण जे काही खातो पितो ना ते खूप महत्त्वाचं असतो, कारण त्यामुळे आपल्याला एनर्जी येते काम करायला आणि कंटाळा अजिबात येत नाही. आपल्या रोजच्या खाण्यापिण्याच्या वेळासुद्धा आहे ना ठराविक असल्या पाहिजे. कोणत्याही वेळेला आपण काही पण खायचं नाही. आपण रोजचं जेवणसुद्धा आपण ज्या टायमिंगला करतो ना त्याच टायमिंगला करायचं. थोडंफार इकडं तिकडं होतो वेळ, कधी कधी आपल्याला काहीतरी कामं येत असतात. रात्रीचं जेवणसुद्धा हलकं फुलकं करायचं, त्यानंतर लगेच झोपायचं नाही. तर असं जर तुम्ही केलं ना तर तुम्हीसुद्धा असे मस्त फिट राहाल आणि माझ्यासारखे उत्साही बनाल. तर चला आता मस्त बाजरीची भाकरी बनवते. आता सध्या तर उन्हाळा ऋतू चालू आहे, तर तुम्ही म्हणाल की ताई उन्हाळ्यामध्ये बाजरी खायची नसते, उष्ण असते, गरम असते. पण मी बाजरीचं पीठ आहे ना फक्त 2च किलो दळून आणलेलं असतं. आठवडाभर मला ते पुरतं, कारण रोज काय मी भाकरी करत नाही, पण 3-4 दिवसातून एकदा मी भाकरी करत असते, कारण आम्हाला आहे ना भाकरी आवडते त्यामुळे. तर आता 2 बाजरीच्या भाकरी मी करते, पण आज मी बाजरीच्या भाकरीसोबत भाजी नाही करत आहे. बाजरीच्या भाकरींचा आज मी भुगा बनवणार आहे. बऱ्याच दिवसांपासून मला आहे ना भुगा खायची खूप इच्छा झाली. भुगा म्हणजे चुरमा, जसं आपण शिळ्या चपात्या उरल्यानंतर त्याचा चुरमा करतो ना, अगदी त्याचप्रमाणे आहे ना बाजरीची भाकरी उरल्यानंतर आहे ना भुगा बनवतात आमच्याकडे. म्हणजे पहिल्यापासून आहे ना भुगाच म्हणतो आम्ही, त्यामुळे तुम्हाला ते समजलं नसेल तर चुरमा बनवायचा आहे मला. आणि चुरमा बनवण्यासाठी ना शिळी भाकरी तर नव्हती, म्हणून मी ताज्या 2 भाकरी केल्या इथे. तर आता मस्तपैकी भाकरी करून घेते आणि भाकरी ना हवेशीर थोड्याफार थंड होऊ देते, कारण गरम गरम असल्यानंतर त्या व्यवस्थित काही चुरता येत नाही. तर इथेच मी खिडकीच्या समोर ठेवल्या आहे हवेशीर मस्तपैकी. आता त्या गार होतील तोपर्यंत आता सर्व काही चुरम्याची तयारी करून घ्यायची आहे. चुरमा करण्यासाठी ना मेन म्हणजे कांदा लागतो आणि कांदा पण आहे ना भरपूर घालायचा. भरपूर कांदा टाकला ना तर चुरम्याची टेस्ट आहे ना खूप छान लागते.
मला तसा चपातीचा चुरमा अजिबात आवडत नाही, म्हणून मी बाजरीच्या भाकरीचा करते, कारण बाजरीची भाकरी मला प्रचंड आवडते, पण उष्णतेचा त्रास होतो ना, त्यामुळे मी रोज काही खात नाही. मस्त आता विळीनेच कांदा कापते. तर जुन्या ताईंना माहितीच आहे, मला सुरीने ना जास्त वेळ लागतो कापायला, त्यामुळे विळीने पटापट मी इथे कांदा कापून घेते. पहिल्यापासून आहे ना विळीची सवय आहे मला. तर आता लसूण पण संपलेला होता सोललेला, लसूणही सोलून घेते. जुना लसूण माझा संपलेला आहे, आता हा नवीन लसूण काढला मी. आणि नवीन लसूण थोडा आहे ना असा ओलसर असतो, तर तो सोलायला थोडा चिकटच असतो, पटापट काही सोलल्या जात नाही. तसा जुना लसूण आहे ना हातावरती चोळला की लगेच तो त्याची टलफरं लगेच निघून जायची, पण आता हा नवीन लसूण आहे तर हा सोलायला जरा वेळच लागतो. आणि सध्या ह्या कामाच्या धावपळीमुळे ना मला लसूण सोलायला सुद्धा वेळ भेटला नाही. आता निवांत वेळ भेटेल तेव्हा लसूण जास्त सोलून ठेवील, कारण मला खूप जास्त लसूण आणि कांदे स्वयंपाकामध्ये लागतात. तर आता कांदा पण मी असा आहे ना जाड जाडच कापला आहे. 25-30 लसणाच्या पाकळ्या घेतल्या करून आणि कढीपत्त्याची अशी फ्रेश पानं. कढीपत्ता आणल्यानंतर मी 2-3 दिवस तर तो पाण्यातच ठेवला, लगेच काही फ्रीजमध्ये ठेवला नाही. कढीपत्ता आणल्यानंतर नुसता पाण्यात जरी ठेवला ना तरी तो आहे ना 8 दिवस ताजा टवटवीत राहतो, अजिबात सुकत नाही. आता शेंगदाणे संपलेले होते तर शेंगदाणे आता फोडून घेते. शेंगा घरच्याचे माझ्या, लसूणही घरचा आहे, कांदेही घरचेच आहे, तर माझे काही वस्तू घरच्याच असतात, त्यामुळे ना बऱ्या पडतात. शेंगदाणे फोडायचे बाकी होते, तर सध्या शेंगदाणे फोडायला वेळ भेटत नाही, तर लागेल तितके शेंगदाणे मी आता फोडून घेते. ही सर्व काय आता माझी चुरम्याची तयारी होत आलेली आहे. बाजरीच्या भाकरीच्या चुरम्यामध्ये ना हिरवी मिरची खूप छान लागते, तर 7 ते 8 हिरव्या मिरच्या इथे मी ना खुडून घेतल्या आणि छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणार आहे. आता त्याचं वाटण बनवायचं आहे, तर यामध्ये ना मिरची टाकली. त्यानंतर आता जो लसूण सोललेला आहे ना लसूण पण टाकणार आहे आणि शेंगदाणे अर्धे टाकते, अर्धे बाजूला ठेवते. थोडेफार शेंगदाणे ना अख्खेच टाकणार आहे मी चुरम्यामध्ये. अर्धी वाटी शेंगदाणे इथे मी टाकली आणि आता याचं वाटण आहे जाडसरच वाटून घेणार आहे, खूप जास्त बारीक वाटायचं नाही आहे. आता शेगडीवरती पितळी कढई ठेवते. तर सध्या मी पितळी कढईचा जास्तीत जास्त वापर करते, पण ज्या शॉपमधून मी ही कढई घेतली ना तिला आधीच कलई केलेली होती, पण ती कलई काही व्यवस्थित नव्हती, ती ना पटकन अशी निघून गेली, तर अशी काळी काळी दिसायला लागलेली कढई. पण आता एकदा परत त्याला मी ना कलई करून घेणार आहे. आता तेल टाकलं, तेलामध्ये अर्धा चमचा जिरं, कढीपत्त्याची 10-15 पानं, शेंगदाणे अख्खे थोडेफार टाकले.
मम्मी टरबूज कापू ना?
हा काप, मला पण काप थोडं, तुला पण काप.
सगळ्या मावशींना, ताईंना, काकांना, दादांना, मामांना, आजींना, बाबांना, सगळ्यांना गुड आफ्टरनून. आता मम्मीला आणि मला टरबूज कापणार आहे मी.
सध्या आता माझा रोजचा स्वयंपाक आहे ना दुपारच्या 1-1:30च्या टायमिंगला होत असतो. त्यामुळे ना कधी कधी आम्ही सकाळी नाश्ता करून घेतो किंवा मग काहीतरी खाऊन घेतो. आता टरबूज काढलं होतं राहुलने, त्याला म्हटलं आता तू पण घे आणि मला पण काप, कारण खूप ऊन झालेलं होतं बाहेर आणि तो पण उन्हातून आलेला होता. त्याचे पप्पा बाहेरच होते, ते काही आलेले नव्हते. तर त्याने मस्त आम्हाला दोघांना ना छान असं मस्त टरबूज कट केलं आणि एका साईडला माझा चुरमा पण होतोय. कांदा छान असा मस्त थोडा गुलाबी रंगावरती ना परतवून घेते. खूप जास्त लाल नाही करायचा, थोडासा कचरटच असला पाहिजे, म्हणजे तो आहे ना चुरम्यामध्ये खूप छान लागतो. हिरवी मिरची आणि शेंगदाण्याचं वाटण मी जे वाटलेलं होतं ना जाडसर, ते पण आता कांद्यामध्ये टाकलं आणि त्यालाही पण छान असं मस्त फ्राय करून घेतलं. बरेच जण आहे ना वाटण टाकत नाही, हिरवी मिरची कट करून टाकतात किंवा मग अख्खे शेंगदाणेच टाकतात फक्त. पण मला आहे ना अशा पद्धतीमध्ये केलेला भुगा खूप आवडतो. आता बाजरीच्या भाकरी पण हवेशीर छान अशा मस्त थंड झालेल्या होत्या, त्या पण आता हाताने थोड्याफार चुरून घेते. त्यानंतर मग मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आहे ना याला थोडंफार बारीक करून घ्यायचं, म्हणजे जसं आपल्याला पाहिजे ना त्याप्रमाणे आपण आहे ना मिक्सरवरती हे फिरवून घ्यायचं. आपण रोजचा स्वयंपाक करतो पण सर्व स्वयंपाक काही संपत नाही, आपलं थोडं का होईना ना उरतं आणि पूर्णपणे स्वयंपाक कधीच संपू देऊ नये. काहीतरी उरलंच पाहिजे, एखादी चपाती म्हणा, थोडासा भात म्हणा किंवा भाजी म्हणा, तरच आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकून राहते, अन्नपूर्णा माता टिकून राहते. पूर्णपणे अजिबात काही संपू देऊ नये आणि थोडंफार का होईना उरलं ना तर आपण लगेच ते फेकून द्यायचं नाही. आपण त्याचा वापर आपल्या अन्नामध्ये पुन्हा करून खाऊ शकतो. जसं भात उरल्यानंतर आपण भात पण छान मस्त कांदा हिरवी मिरची टाकून फ्राय करून खाऊ शकतो. चपाती उरल्यानंतर चपातीपासून पण आपण बरेच पदार्थ बनवू शकतो. तसं तर आपण रोज शिळं अन्न नाही खाल्लं पाहिजे, चांगलं नसतं ते आपल्या आरोग्यासाठी. त्यामुळे आपण एखाद्या मुक्या प्राण्याला पण देऊ शकतो. आपल्या आसपास बरीच कुत्रे असतात, त्यांनाही टाकून देऊ शकतो. फेकून अजिबात द्यायचं नाही. पूर्वीच्या लोकांची म्हण आहे, खाऊन माजावे पण टाकून माजू नये. त्यामुळे अन्न कधीही वाया जाऊ देऊ नये, कोणाच्याही मुखात घालावं. तर चला आता माझा भुगा पण छान असा मस्त दिसतोय, बघूनच तोंडाला पाणी आले. पण त्याआधी ना मी टरबूज खाते. तर आमच्याकडे ना टरबूजला टरबूजच म्हणतात, बऱ्याच ठिकाणी ना कलिंगड पण म्हणत असेल. तर या फळाला आहे ना कलिंगड टरबूज दोन्ही प्रकारे ओळखलं जातं. आणि खूप गरम झालं होतं मला, त्यामुळे मी पंख्याखाली बसून आहे ना छान मस्त गारगार टरबूज खात होते, कारण किचनमध्ये उभं राहून आहे ना थोडंफार गरम झालं होतं मला. आता आहे ना जेवण करायला घेतलंय मस्त भुगा. मस्त छान अशी चमचमीत आज मी अंडा करी केली आहे. राहुल आणि राहुलच्या पप्पांसाठी स्वयंपाक, माझ्यासाठी भुगा केला होता बाजरीच्या भाकरीचा. आणि मस्त आता इथे अंडा करी होते. छान अशी मस्त इथे चमचमीत अंडा करी झालेली आहे. चला तर आता आपला राहुल दादा सांगेल कशी झाली अंडा करी.
एक नंबर झाली, काय म्हणा, हॉटेल पेक्षा भारी.
मस्त, कांदा देऊ का कापून?
हा दे ना, कांदा दे ना.
हाय सर्वांना, गुड इव्हिनिंग. तर आता संध्याकाळचे 5, 5:15 वाजले. सर्व घरातले कामं आटोपल्यानंतर मी ना आराम केला आणि आता पुन्हा फ्रेश होऊन आहे ना चालली अंशूला भेटायला. तर सकाळी आईशी बोलणं झालं होतं, आईची तब्येत पण जरा बरी नाही आहे, तर तिलाही भेटून येते. आणि बरेच दिवस झाले, तुम्हाला अंशूलाही पण बघायचं असेल ना, तर चला माझ्यासोबत तुम्ही पण. माझं माहेर आमच्या घरापासून आहे ना फक्त 5 मिनिटाच्या अंतरावरतीच आहे, म्हणजे शेजारच्याच एरियामध्ये. तर बऱ्याच नवीन ताईंना आहे ना माहीत नाही म्हणून सांगते, जुन्या ताईंना माहिती आहे, तर त्यांनी बऱ्याच वेळेस बघितलेलं आहे. चला आता मध्ये जाऊ. पाहुणे आले का? मावशी आली का? बापरे, लईच पाहुणे आले. शिव झोपलाय काय?
अरुण अक्काला दे, अक्काला दे.
मी टायमिंग वर आले का? चहाच्या टायमिंग वर खाली एवढे पडदे लावून का बरं बसले पण?
मामी, जर कूलर लावलं ना तर अजून गार वाटत.
कधी आले तुम्ही? हो, पण झोपेतून उठली का? हे बघ, हे बघ, हे बघ. हाय कर सर्वांना आधी. <laughs> कसं हिसकून घेतलं पाय. आणि अजून आहे, अजून आहे. हे बघ, हे बघ, <laughs> कसं हिसकून घेते बघ. आणि शिवदादाला ग, आपला शिवदादा झोपलाय का? अंशूचे केस कसे झाले? आणि हे आपल्या दादाला बर का, आपल्या दादाला आहे. धर ना, दादाचं नाही घेते, दादाचं सांभाळून ठेव बर का, धर, दादाचं सांभाळून ठेव. माझा भाऊ आलाय, आत्याला भेटायला आलाय.
बसलो सगळे मध्ये गप्पा मारते, मी बसलो जरा निवांत झोका खेळतो.
सुट्टी आहे काय सध्या कामाला?
हो, सुट्टी आहे. लवकरच आपलं काम चालू होईल. सगळ्यांना माहित आहे, तुम्हाला दाखवेल आपलं काम काय चालू आहे काय नाही. असंच माझ्या ताईवर प्रेम करत राहा, भरघोस प्रतिसाद देत राहा.
मोठा मोठा प्रोजेक्ट चालू आहे भावाचा, पण तुम्हाला सरप्राईज आहे, एक दिवस दाखवेल आम्ही.
नक्की नक्की.
सर्व चालले आता. मामी त्या का चालल्या का? मावशी, मामी सर्व आईला भेटायला आल्या होत्या. आई खूप आजारी झाली, खूप नाही, नॉर्मल आजारी झाली होती. आता हे सर्व चालले, मी पण जाणार आहे, थोडा वेळ थांबते, कारण अंशू झोपेतून उठले आता.
मी जातो.
मग
मी राहतो त्याच्या व्हिडिओ मध्ये.
हे अंशू, कंगवा आण ना, तुझे केस विंचरते ना. तुला तेल कोणी लावलं ग एवढं? तेल कोणी लावलं तुझ्या केसांना?
एवढं तेल लावलं?
कळलं नाही का, अंशूचं ऍडमिशन घेतलं ना.
कुठं?
शाळेत.
खरंच?
मग.
कधी?
हॉरिझॉनला आजच.
अरे वा, म्हणजे अंशू जाणार आहे स्कूलला?
अंशू शाळेत जाणार आता.
अरे वा, अंशू तू स्कूलमध्ये जाणार आहे?
मग आज तिला टिफिन आणायचा आहे. आता अंशू मोठी झाली.
अरे वा, अंशू कधी जाणार तू स्कूलमध्ये? आमच्या अंशूचं ऍडमिशन झालंय, बघितलं ना स्कूलमध्ये? हा ना अंशू, तू आता जाणार ना शिव दादा सारखी टिफिन घेऊन? आणि कधीपासून जाणार ग?
असं नको ना.
जून.
म्हणजे अजून उघडले नाही का स्कूल?
असं नको ना, मी तू दाखवते.
मग सेल्फी दाखवू? असं नको, सेल्फी मध्ये. बरं ठीक आहे ठीक आहे. दिसले का आता तू? अंशूला सेल्फी मध्ये बघायचं होतं ना, दिसले ना? म्हणा आता सर्वांना हाय कर, हाय हाय. आता आमचे अंशू पण जाणार आहे स्कूलमध्ये, जाणार आहे जून महिन्यापासून ना? हा ना अंशू, टिफिन घेऊन जाणार का? अजून काय काय नेणार सांग ना.
डबा, टिफिन, पेन्सिल, बुक आणि पेन्सिलची
हं हं पेन्सिल, अजून बुक हं
पेन्सिलचे कंपास आणि ते
हं कंपास, हं आणि छोटीशी बॅग, स्कूल बॅग. हा,
ती घोड्याची बॅग, ती घोड्याची ती
कसली बॅग? घोड्याची? घोड्याची बॅग, कार्टूनची बॅग.
घोड्याचे
<laughs>
अहो तिने तो गोडा बघितला ना का, तेव्हापासून गोडा गोडाच म्हणते ती.
हा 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 का? बघितलं ना, तुम्हाला समजलं ना आमच्या अंशू काय काय घेणार आहे? हा ना अंशू?
आजचे आजचे नको उत करू उत
आता मग ते उलट कर, आता मग ते असं नको करू.
आजचे कर.
<laughs>
काय आई, ओ आई,
किती भारी दिसते, छान दिसते, छान दिसते साडी.
आई येताना चिक्कू घेऊन ये.
हा
हा हा हा हा मी आले ना. हा बरं बरं, तुला नेते.
साडीचा पोत खूप छान आहे ताई.
सँडल घाल.
छान आहे, छान आहे, मस्त आहे.
जड आहे, मऊ आहे.
हा
हा चल
याच्या झगझग्या नाही आवडत.
ताई, आज तू पण जाणार आहे का? रोज आता शाळेत असंच घालून जायचं अंशूला, म्हणून केस नाही कापले तिने.
शेंड्या घातलंय. मला अशा शेंड्या घातलेल्या लय आवडत्या मुलींनी, छोट्या छोट्या मुलींना लय छान दिसते. हा ना अंशू?
आई थांब ना.
अगं आजी नाही चालली हाय आजी.
आता तिला आम्हाला तिला फ्रॉक घ्यायचा आता अंशूला.
जय माहिती पोक्याची
बघितलं अंशूच्या शेंड्या, शेंड्या दोन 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 शेंड्या.
हं?
पोक्याची.
कसले कसले?
येईल ना सून तुम्हाला पण, थांबा ना.
आओ मग इकडे या.
जय माता.
कसला?
जय माईचा.
कसला?
जय माईचा.
डेअरी मिल्कचा? आता डेअरी मिल्कचा फ्रॉक राहतो का?
फ्रॉक घ्यायचा.
काय बाई पोरगी ही.
ए आमची अंशू कशी दिसते सांगा ना. शंडाले बरे दिसू राहिले अंशूला.
आता मी तिचं तोंड फ्रेश करते.
हा, तोंड वगैरे दोन्ही स्वच्छ.
आई ती चालते पायी पायी येताना यांना फोन करा. तुम्ही जेव्हा नाही दुकानातून निघशाल ना तेव्हा.
टिकली लावली का अंशूने? टॉप कोणता, पॅन्ट कोणती? <laughs> अंशूले भारी दिसते का आता. छान छान मेकअप केला अंशूनी. तू आजी सोबत चालली का ग? काय घ्यायचंय ग तुला?
ती पायी पायी चालते, तिचं नाही काय टेन्शन राहत. थांबा ना आई, रुमाल देते.
क्लिप घ्यायचंय काय? काय काय घ्यायचंय नातीला पाय ना. ए क्लिप घे.
चंद्रा कुठे?
गेल्या त्या पुढे.
बेलाचं गावठी.
आई पण मावशी आणि मामीसोबत साडी शॉपिंगला गेलेली आहे. आता मी पण व्हिडिओची इथेच एंडिंग करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.